मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्याची अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत. नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करण्याचे प्रशासनाचे आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता. आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनीही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता, ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ई केवायसी करण्यासाठी दोन महिन्यांची मुदत देण्यात आली होती. ती मुदत अठरा नोव्हेंबरपर्यंत असून लाडक्या बहिणींनी अधिकृत संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आतापर्यंत अनेक लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनीही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. त्यामुळे पुढील हप्ता वेळेवर आपल्या खात्यात येऊ शकेल. अन्यथा ई केवायसी झाली नसल्यास योजनेचा लाभ मिळण्यास अडचणी येऊ शकतात, असे प्रशासनामार्फत कळवण्यात आले आहे. ई केवायसी करण्यासाठी महिलांची सी एस सी सेंटरमध्ये गर्दी होत आहे.